आणि जे पवित्र नद्या आहेत किंवा संगम आहेत तिथलं जलसुद्धा त्या याच्यामध्ये आम्ही थोडं थोडं टाकणार. तर पूर्ण विदर्भातील सगळे सहाच्या सहाही जिल्ह्यातले जिथं जिथं चंद्रपूर झालं, भंडारा झालं, गडचिरोली झालं, गोंदिया झालं, वर्धा या ठिकाणचं जिथे जिथे महापुरुष आणि आपले याला आपण हे म्हणू पवित्र स्थळं ज्या ज्या ठिकाणची आहे त्या त्या सगळ्या ठिकाणची माती आम्ही जमा करून नागपूरला एक समारोपीय कार्यक्रम आम्ही इथे घेणार आहे. तसंच रथ मुंबईकडे वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राममधून आपला रवाना होईल तो. आणि पूर्व विदर्भातून भंडारा, गोंदिया, चंद्रपूर पवित्र स्थळाहून आणलेली माती व जल व्हेरायटी चौक, आम्ही व्हेरायटी चौक हा एक स्पॉट डिसाईड केला आहे, जेणेकरून तिथं स्टेज राहील आणि पूर्ण साई विदर्भातील साई जिल्ह्यातील विदर्भातील सगळे नेते त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि तो आमचा कलश रथ सुद्धा त्याच ठिकाणी राहील. महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर सर्व जिल्ह्यातून आलेले पवित्र जल व माती एकत्र करून मुंबई येथे समारोपीय कार्यक्रमात पोहोचवण्यात येईल. पक्षातर्फे येत्या पासष्टाव्या वर्ष महाराष्ट्र दिनानिमित्त गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं भव्य आयोजन येत आहे, करत आहे.
रामटेक.
रामटेक गड मंदिर सुद्धा आहे त्याच्यामध्ये. हा, प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीची सुद्धा माती आम्ही कलेक्ट करणार आहे त्याच्यात. महाराष्ट्राच्या विविध विविध भागातून आजपासून एक मे पर्यंत सर्व मंगल कलश मुंबईत आणले जातील. यासाठी सुरू होत असलेल्या रथयात्रेचं नियोजन संबंधित जिल्ह्यातील सर्व जिल्हाध्यक्ष व प्रमुख पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित राहतील. याची एक संकल्पना अशी केलेली आहे की महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचं खा खाद्य, महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे काय काय, जसं आता अजिंठा वेरूळ हे महाराष्ट्राला म्हणजे बाकी खूप कमी लोकांना माहीत आहे, पण ते सगळ्यात मोठं पिकनिक स्पॉट आहे. आज सेवाग्रामला झालं, गडचिरोलीला झालं, इकडे मोठे मोठे फार प्राचीन देवस्थान आहेत. त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यात ऑलरेडी सुरू झालेली आहे. अमरावतीला मला वाटते आजपासून अमरावतीला सुद्धा सुरू होत आहे गुरुकुंजपासून. तर आम्ही सुद्धा यावेळेस जी रथयात्रा अठ्ठावीस तारखेला आपण सुरू करणार आहे, अठ्ठावीस तारखेला सकाळी आपलं दीक्षाभूमी दीक्षाभूमीवरून आम्ही थोडी माती तिथनं घेणार, दीक्षाभूमी डॉक्टर बाबासाहेबांना नमन करणार. त्याच्यानंतर तिथून आम्ही ताजुद्दीन बाबाच्या दर्ग्यात जाणार, तिथे तिथली पवित्र माती परत त्या कत कलशमध्ये टाकणार. तिथे बाबांवर म्हणजे चादर वगैरे चढवून आम्ही गणेश मंदिरात येणार आणि गणेश मंदिरात आल्यावर गणेश मंदिराची सुद्धा माती आणि तिथं आरती करून तो रथ हा रामटेक वगैरे या भागामध्ये जाईल. रामटेकला गड मंदिरावरील माती तिथून कलेक्ट करेल. ते खाली अंबाळा आहे, अंबाळ्याचं तिथलं पवित्र जे जल आहे ते जलसुद्धा आम्ही घेणार आहे. त्याच्यानंतर भंडारा जिल्ह्यातून वैनगंगेचं जल आम्ही आणणार आहे. त्याच्यानंतर आंबोऱ्याचं तिथे त्रिवेणी संगम आहे, त्या त्रिवेणी संगमचं सुद्धा जल आम्ही तिथून आणणार आहे. असं हे सगळं जमा करून आम्हाला एकोणतीस तारखेला सेवाग्राम इथून ही आमची रथयात्रा मुंबईकरता रवाना होईल आणि मुंबईला दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत हुतात्मा स्मारकाजवळ ती पोहोचेल. म्हणजे आमचीच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील रथयात्रा ही हुतात्मा स्मारकाजवळ तिथे पोहोचणार आहे. आणि तिथे पोहोचल्यावर सगळं जल आणि माती ही एका ठिकाणी ठेवून त्या तिथे नमन करून मग एक तारखेला महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं एक मोठा कार्यक्रम हा वरलीला आपल्या त्या या ग्राउंडवर आहे, ते हुतात्मा स्मारक वरलीचा तो ग्राउंड आहे. एक एक मिनिट ठिकाणी एक मे, दोन मे, तीन मे आणि चार मे या दिवसामध्ये त्या ठिकाणी हा रथ पोहोचेल. याच्यामध्ये वेगवेगळे विविध कार्यक्रम, महाराष्ट्र गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्र रत्न आणि महाराष्ट्र विचारसूत्र, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, म्हणजे ज्यावेळेस आम्ही महाराष्ट्रातून आपलं विदर्भात सिपॅन्ड बेरारमधून आम्ही बाहेर निघालो आणि त्यानंतर आमचे जे इथले मुख्यमंत्री होते सुधाकरराव नाईक होते, नाही सुधा आपला वसंतराव नाईक, दादासाहेब कन्नमवार हे मुख्यमंत्री यांच्या परिवाराच्या लोकांचा सुद्धा आम्ही तिथं सत्कार करणार. तिथं पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न ज्यांना ज्यांना ह्या पदव्या मिळालेल्या आहेत, पुरस्कार मिळालेले आहेत, त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सत्कार करणार आहे. जे जे हुतात्मे झाले, हुतात्म्याच्या परिवारांना सुद्धा तिथं बोलवणार आहे आम्ही. महाराष्ट्राचं जेव्हा फाळणीची जेव्हा वेगळं झालं त्यावेळेस बेळगावमधले सगळ्यात पहिले ही सुरुवात जी झाली ती बेळगावमधून झाली. बेळगावच्या पाच लोक त्यावेळेस हुतात्मे झाले आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राचे लोक या महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आलेले आहेत. तर त्या बेळगावच्या सुद्धा लोकांचं जे परिवार असेल त्या लोकांना सुद्धा आम्ही मुंबईला तिथे बोलवणार आहे. आता इथून जो ताफा जाणार आहे तर इथून कमीत कमी तीस ते चाळीस गाड्यांचा ताफा हा आपल्या साही जिल्ह्यातून मुंबईला जाईल आणि तीन दिवस चार दिवस हा कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये संगीत महोत्सव पण आहे, तुमचं खानपान आहे विदर्भाचं, म्हणजे तसं पूर्ण महाराष्ट्राचं आहे, पण आपल्या विदर्भाचं जे खानपान आहे, आदिवासी लोक काय खातात व वेगवेगळ्या समाजाचे लोक काय खातात, बंजारा लोकांचं काय खानपान आहे, हे सगळ्यांचे तिथे स्टॉल लावणार आहे. त्यानंतर कोल्हापूरचं, मराठवाड्याचं, तुमचं अमरावती, अकोला, म्हणजे या भागातलं सगळं जो हे आहे त्याचं सुद्धा हे आहे. त्याच्यानंतर वेगवेगळे नृत्य तिथे होणार आहे, म्हणजे प्रत्येक बंजाराचं नृत्य आहे, आदिवासींचं आहे, तिकडची जी काही कोणती बोलीभाषा असेल त्या भागाचं सुद्धा तिथे होणार आहे. आणि अशा प्रकारे विविध कार्यक्रम हे महाराष्ट्रात पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे घेण्यात येत आहे. आणि हा मेसेज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊन राहिला आहे की आमची महाराष्ट्राची संस्कृती काय आहे. आतापर्यंत आपण ज्या पद्धतीनं मनसे किंवा तुमचं शिवसेना की महाराष्ट्राचे हुतात्मे झाले, महाराष्ट्राचे हुतात्मे झाले, पण महाराष्ट्रामध्ये काय काय आहे हे आजपर्यंत कधी समोर आलं नाही. ते समोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक दोन तीन चार मे या दिवशी या महाराष्ट्राच्या जनतेसमोर पूर्ण तुझा महाराष्ट्राचा पिक्चर हे सगळं तिथं मांडणार आहे. आणि त्या मैदानावर चार दिवस हा समारोप, चौथ्या दिवशी समारोपीय कार्यक्रम राहील. या कार्यक्रमाचं जे आयोजक आहे ते माननीय खासदार सुनील तटकरे साहेब आहेत, आमचे प्रदेशचे अध्यक्ष, आणि याला उद्घाटक म्हणून माननीय अजितदादा पवार राहणार आहेत आणि प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय प्रफुल्लभाई पटेल आणि खासदार छगन भुजबळ साहेब हे सुद्धा राहणार आहेत. म्हणून हा एक आगळा वेगळा एक मेचा कार्यक्रम, महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पहिल्यांदा महाराष्ट्रात आणत आहे, म्हणून त्याचा एक प्रकारची उत्सुकता या महाराष्ट्रात लागलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही सहा जिल्ह्यातून ज्या पद्धतीनं सहा जिल्ह्याचे लोक येतील आणि मोठा समारोपीय कार्यक्रम आम्ही व्हेरायटी चौकामध्ये तिथे स्टेज वगैरे करून तो करणार आणि तिथून आमची यात्रा सेवाग्राम आणि सेवाग्रामपासून समोर मुंबईपर्यंत जाणार.
पवार साहेब,
अठ्ठावीस तारखेला पाच ते सहा वाजता तिथे काही लोक आपले म मतं मांडतील आणि तिथून मग समोर जाऊ.
सर, आपला उपक्रम खूप स्तुत्य आहे. राष्ट्रवादीतर्फे तुम्ही हे चांगला उपक्रम करून राहिले आहे, अखंड महाराष्ट्रासाठी करून राहिले आहे. पण भविष्यामध्ये जर कधी वेगळ्या विदर्भाचा जर मुद्दा आला तर आपल्या पार्टीचा काय स्टँड असेल?
काही नाही, तो तो विषय या याच्यामध्ये घेण्याचा नाही आहे, कारण की आम्ही महाराष्ट्र दिनाची गोष्ट करतो, विदर्भाची जेव्हा येईल त्यावेळेस तेव्हा बघू आपण.
विदर्भाला तुमचं काहीतरी सांगू.
नाही, तेव्हा वेळेवर वेळ.
सर, तुम्ही माती आणि कलश हेच का घेता? बाकी अजून काही महाराष्ट्रात दिसलं नाही का?
नाही, माती कलश घेण्याचं म्हणजे पवित्र स्थळावरचं ते एक आठवण की बा हे आम्ही दीक्षाभूमीवरून माती आणलेली आहे, जिथं गड किल्ले आहेत, आता त्या भागामध्ये गड किल्ल्यांवरून माती जमा करणार आहे.
हो, माती प- पवित्र माती आहे. हां, गड किल्ले आहे.
सर, हे तुम्ही सगळे सहा जिल्ह्यातून माती आणि जल जे आणणार आहात तर त्याचा एक कुठे कुठेतरी ढीग लागेल त्या महाराष्ट्रात.
हा, नाही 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 माती म्हणजे काही आपल्याला ट्रकभर थोडी आणायची आहे, थोडी थोडी इतकी इतकीशी.
नाही तर अशा थोडी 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 जरी केली तर मग भविष्यामध्ये काही मंदिर किंवा असं काही
तेव्हा पाहू ना आपण त्या मातीचा, ती माती हुतात्म्यांना त्यांच्या स्मारकासमोर
पाहू ना.
हां,
की या महाराष्ट्राचं जे म्हणजे आता कोणाचे दैवत आहेत म्हणा, कोणी महापुरुषांचं त्या ठिकाणी स्मारक असतील, अशा लो आता दीक्षाभूमीचं दीक्षाभूमीची माती जर आम्ही तिथे नेऊन टाकली, ती पवित्र माती आहे आणि त्या एकशे सहा हुतात्म्यांच्या समोर आम्ही ती टाकणार, म्हणजे त्याचं एक वेगळं महत्त्व त्या ठिकाणी राहील. म्हणजे आता दीक्षाभूमीची माती घेऊन आम्ही काही कोणाचे घरं थोडी बांधणार आहे. गोंडराजाचं सुद्धा आहे, ती सुद्धा मा माती तिथली घेऊन जाणार आम्ही. नद्यांचं, ह्या पवित्र नद्या आहेत म्हणून तिथलं पाणी आपण घेऊन जाणार, थोडं थोडं घेऊन जाऊन तिथे आम्ही सगळं एका ठिकाणी.
तर हा हा जरी आपला विषय नसला, नदीचा विषय निघाला आहे. आताच पहलगामची घटना झालेली आहे आणि तुमच्या मित्रपक्षाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की आता जी सिंधू नदी आहे तो करार
आता ते राष्ट्रीय नेते बोलतील ना, आता मी फक्त शहराचा अध्यक्ष आहे बाबा, एवढूशा बावीस तेवीस लाख लोक तिथं राहतात तिथे.
तरी ते शहराचे अध्यक्ष काही याच्यावर काही बोलले
दादा, हे माती आणि जो जल तुम्ही कलेक्ट करत आहात, तर तो फक्त आपल्या क्षेत्रामधूनच आहे की
हा,
संपूर्ण महाराष्ट्र,
बाहेरीलही?
पूर्ण कंप्लीट महाराष्ट्र,
संपूर्ण महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्रातून आहे. जसं आता आमचे आपल्या इकडचे पूर्व विदर्भातले सहा जिल्हे आहेत, तर पूर्ण सहा जिल्ह्यांचं जिथं जिथं स्थळ आहेत, नदी आहेत किंवा बाकी अजून पवित्र स्थळं असतील, गोंडराजाचे किल्ले आहेत, चंद्रपूरला आहे, इकडे आहे, कोल्हापूरला, ते सगळे.
कोल्हापूरला आहे, अंब अंबाबाईचं मंदिर आहे, शेगाव आहे, असे अनेक जे तेवढे जेवढे तीर्थस्थळ आहे, शिर्डी आहे आणि जेवढे गड मंदिर आहेत सगळ्या तिथनं आणणार ते.
तर पक्षाचा काय हेतू काय आहे, काय संदेश त्याच्या मागे, काय संदेश आहे?
महाराष्ट्राची काय संस्कृती आहे ही आजपर्यंत खूप, ही येणारी जी जनरेशन आहे त्या जनरेशनला काहीच माहीत नाही ना.
हे लोकांपुढं आणायचे.
गड किल्ले वगैरे कुठे माहीत आहे जनरेशन. अजिंठा वेरूळ म्हणजे आता आपण कितीतरी वर्षानंतर मी सुद्धा हे नाव काढलं आहे. कुठे आजकाल हे नाव चर्चेत आहे? पहिले अजंता वेरूळ म्हणजे हे नाव चर्चेत राहायचं, एक स्पॉट होता तो, लोक तिथे जायचे. आजकाल लोक तिथे फार कमी जाऊन राहिले. तर ह्या सगळ्या गोष्टींचा एक पिक्चर त्या ठिकाणी आठवण आणि विजन काय राहील समोर ते सुद्धा राहील.
आठवण आठवण आणि उजाळा उजाळा
तर कार्याध्यक्षांनी सांगितलं आपल्या संस्कृतीमध्ये माती, भूमी आणि जल याला अनन्यसाधारण महत्त्व सुद्धा आहे. हा, आणि आहेच ऑलरेडी प्रत्येक ठिकाणी आपण जल आणि माती याचं हे मिश्रण वगैरे करून ते पूजा बिजा करतच असतो.
गुजर साहेब, मला सांगा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आता ज्या भविष्यात समोर निवडणुका होते होणार आहेत, त्या डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम आहे का की कोणत्याही पक्षाला कुठेतरी नाव लौकिक व्हावं, संघटन वाढावं?
सगळे.
जनरली.